नमस्कार, मी कुमारी जयश्री विजय शिरसाठ. आज जो विषय अतिशय महत्त्वाचा आहे त्याच विषयावर मी बोलणार आहे, तो म्हणजे आरोग्यम् धनसंपदा. खरं तर आरोग्य म्हणजे काय, तर व्यक्ती शारीरिक, मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या पूर्णतः सुदृढ असण्याची स्थिती म्हणजे आरोग्य होय. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते, अशी प्रार्थना आपण रोज संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळी म्हणत असतो. हेल्थ is wealth असे आपण लहानपणापासून म्हणत आलेलो आहोत, परंतु खरंच आपण आपल्या आरोग्याला संपत्ती इतका दर्जा देतो का? विचार करा की तुमच्याकडून 10 रुपयाचे नाणे हरवले, ते सापडण्यासाठी तुम्ही जेवढा आटापिटा करता, जेवढे अस्वस्थ होता, तेवढेच तुमच्या पोटात जंक फूड गेल्यानंतर तुम्ही होता का? तर नाही. मागच्या काळात लोकांकडे पैसा नव्हता, परंतु लोक आनंदी होती, लोक समाधानी होती आणि आरोग्य संपन्न होती. आज लोकांकडे भरपूर पैसा आला, परंतु समाधान, आनंद आणि आरोग्य मात्र हरवत चाललं. मागच्या काळात काय खावं हा प्रश्न होता, कारण खाण्यासाठीच काही नव्हतं. आज सुद्धा काय खावं हा प्रश्न आहे, कारण खाण्यासारखंच काही नाहीये. जिकडे पाहिले तिकडे रासायनिक पदार्थ, जंक फूड अशा पदार्थामुळे आपलं आरोग्य बिघडत चाललेलं आहे. अशा या परिस्थितीवर तुका म्हणे रोग वैद्याच्या या अंगी, नाही करी जगी उपकार. म्हणजेच तुकाराम महाराज असे म्हणतात की रोग जर वैद्याच्याच अंगी असेल तर तो जगावर काय उपकार करणार. आज हृदयरोग तज्ञालाच हृदयाचा विकार आहे, कर्करोग तज्ञ कॅन्सरने पीडित आहे, डोळ्याच्या डॉक्टरलाच डोळ्याचा आजार आहे. मग अशी परिस्थिती असेल तर ते पेशंटवर काय इलाज करणार, ही सुद्धा एक विचार करण्याची गोष्ट आहे. आज माणसाने खूप वेगाने प्रगती केली, परंतु मला असे वाटते की केवळ वेग महत्वाचा नसतो तर दिशाही महत्वाची असते. आज माणसाने खूप वेगाने पैसा कमवला, परंतु त्याची आरोग्याच्या बाबतीत मात्र दिशा चुकली. एक खूप छान कोटेशन आमच्या सरांनी सांगितलं होतं की मी देवाला विचारले, तुला मनुष्याबद्दल एवढं आश्चर्य का वाटतं? तेव्हा देव मला म्हणाला की माणूस पैसे कमवण्यासाठी आपलं आरोग्य खर्च करतो आणि तेच आरोग्य कमवण्यासाठी पैसे खर्च करतो. माणूस भविष्याच्या चिंतेत आपला वर्तमान काळ खराब करतो आणि म्हणूनच तो ना वर्तमान काळात जगतो ना भविष्यात. माणूस असा जगतो की कधी मरणारच नाही आणि असा मरतो की कधी जगलाच नाही. या कोरोनाच्या काळात करोडो संपत्ती होती लोकांकडे, परंतु त्या पैशाने त्यांना त्यांचं आरोग्य, त्यांना त्यांचा जीव वाचवता आला नाही. आणि म्हणूनच मला असे वाटते की तुमच्याकडे पैशाचा बँक बॅलन्स नसला तरी सुद्धा चालेल, परंतु तुमच्याकडे आरोग्याचा बँक बॅलन्स असला पाहिजे.
या सर्व परिस्थितीवर विचार करता त्यावर काय उपाय करायला हवे हे सुद्धा सांगणे गरजेचे आहे. आणि म्हणूनच मला असे वाटते की prevention is better than cure, म्हणजेच दुखणं आल्यानंतर त्यावर उपाय करण्यापेक्षा दुखणं येऊच नये यासाठी प्रयत्न करायला हवे. आणि म्हणूनच आपण नियमित व्यायाम केला पाहिजे. व्यायाम शरीरासाठी किती महत्वाचा आहे तर आमचे सर सांगत असतात की तुम्ही एक वेळ जर जेवण नाही केलं तरी सुद्धा चालेल, परंतु तुम्ही नियमित व्यायाम केला पाहिजे. एवढं महत्व आज या व्यायामाचं झालेलं आहे. Our planet our health असं आपण म्हणतो, म्हणजे पृथ्वीचं आरोग्य व्यवस्थितरित्या राखलं तर आपलं आरोग्य सुद्धा राखलं जाणार आहे. आज दरवर्षी 1 कोटी 30 लाख लोक केवळ प्रदूषणामुळे मृत्यू पावत आहेत. एवढंच नाही तर 90% लोक प्रदूषित हवेचं श्वसन करत आहेत. आणि म्हणूनच मला असे वाटते की आपण आपल्या पर्यावरणाचं संवर्धन करणे ही सुद्धा काळाची गरज आहे. आज मोबाईलचा एवढा वापर वाढला की जेव्हा आपण दवाखान्यात जातो तेव्हा तिथे आपल्याला एक वाक्य वाचायला मिळतं की जर कोणाला मोबाईलचं व्यसन लागलं असेल तर त्यावर उपचार केला जाईल. म्हणूनच या मोबाईलवर कंट्रोल करा, नाहीतर तो आपल्यावर कंट्रोल करेल. शेवटी मी एवढंच म्हणेल की प्रथम श्रेय आपल्या आरोग्याला द्या, कारण तीच आपली खरी संपत्ती आहे. आणि आहार, विहार, निद्रा, समाधान आणि आनंद या पंचसूत्रीचा स्वीकार करून आपलं जीवन ग्रेट बनवा. एवढंच बोलते आणि थांबते. धन्यवाद.